चला रे पिल्ला हो बाबा बाबा, तुम्ही ते इथं गोंधळ घातलाय पुरा. कुठून निघाले रे? हा जाणार आता तर लईच गोंधळ घातलाय बहिणी एक. बाबा पिल्लांचं कालचं औषध कुठं ठेवलं? काल तयार केलेलं? हा काल तयार केलेलं औषध कुठं? हा इकडं कुठं ठेवलं गाडी? हा इथं. ओके ओके ओके, चला बो, झाला स्प्रे नीट. अरे ओकेच का देत, एक एक धरून टाकावं लागन मला आता. घेतो पाजून मी औषध सगळ्यांना. कशी करतात पा औषध बघितल्यावर? औषध नाही बरं का, पाणी बघितल्यावर अडवणी करायला चालू होते ती. चला भाऊ, बदकाचे पिल्ल तर झाले. आता आहे ना हे प्युअर गावरान कोंबडीचे दोन तीन दिवसाचे पिल्लांना पाजायचंय. चला आता, चल रे. अरे अजून एक बघा झालं ओकेच. त्याच्या चोचीत टाकायचं नळी, दोनदा स्प्रे मारायचं फक्त, झालं काम. त्याला पाजूच तर इकडे सगळे निघाले बाबा. हे मोठले पिल्ल, काय पिल्ल आहेत बाबा, कसे पळत आहेत. चला भाऊ, आता हे सगळ्या पिल्लांना झाली आहे लस पाजून. लस नाही बरं का, औषध पाजून. आता आहे ना काल मी एक लासोटा लस आणली होती, ती पण मला पाजवायची, पण ती दुपारी पाजवणार आहे मी. तुम्हाला दाखवूनच कशी पाजवायची, डोळ्यातून द्यायची ती खरी. आता हे मोठ्याल्या पिल्लांना सुद्धा आहे वहीन, बदकाच्या पिल्लाला सुद्धा ती पाजायची आहे. आता आहे ना हे दोन झालेत, आता मोठ्याले पिल्लं राहिलेत प्युअर गावरान कोंबडीचे, ते बिल याच्यात उमडू राहिले त्या बघा. हे बघ कसे निघत आहेत, हे बघ कसे निघत आहेत. असे चत्रे आहेत ना, त्यांना परत एकदा पाजवतो लस, म्हणजे त्यांचं बी काम ओके मध्ये होऊन जाईल. लस पाजता पाजता हे ना स्प्रेच खराब झाला, आता डायरेक्ट अशीच पाज राहिलंय. विजय आलाय, बरं झालं विजय आला. विजयला देतो आता, दाखवतो तुम्हाला कशी पाजायची. बघा पिल्लू घ्यायचं, पिल्लाची चूच उघडायची थोडी. आता हे घेतलंय मी डायरेक्ट, कसं येड्यावानी करतोय पिल्लू. डायरेक्ट दोन थेंब द्यायचे सोडून, चाललं पिल्लू इकडं ओके मध्ये. अशी अशी लस पाहिजे होतो इतका वेळची मी. दोनच पिल्ल बारकाले पिल्ल झाले आणि हे खराब झाले. आता हे मोठले एवढे पिल्ल असेच पाजलेत हळूहळू करून. आता या दोघं चार पाच राहिलेत, ते घेतो पाजून आता मस्तपैकी, म्हणजे ओके मध्ये कामच होऊन जाईल. आता फक्त एवढेच राहिले त्याच्यात. बघा एवढे पिल्ल आहेत ना, सगळे असेच पाजलेत.
लस कुठे गेली याच्यातली? हा याच्यात ठेवली मी बरं. बघा ही लस आणली मी रात्री. हो का, लासोटा पाचशे डोस आहे. पाचशेच डोसची भेटते बरं काही इथं, कमी नाही भेटत. शंभर डोसची एक असते पण ती नाही भेटत इथं. आणि त्यासोबत आहे ना एक लस सलाईन बी आणलं होतं. हो का, हे सलाईन निळं पाण्याचं आहे. निळं याच्यामुळं आहे की बाबा पिल्लं कळलं पाहिजे कोणत्या पिल्लाला गेलंय कोणत्या पिल्लाला नाही आहे ना, तसंच निळं राहतं ते चिपकून एक तासभर त्याच्यामुळं. आणि एक इंजेक्शन आणलं होतं मिक्स करायला, तर हे दुपारी देऊ आपण मस्तपैकी. आता मी घेतो थोडा नाश्ता करून, बाबांनी घेतलाय नाश्ता, करंजे लाडू मी करतो ना थोडा.
चल ना, तुला करायचं काय नाश्ता? करंजी मला भूक लागली.
मग काय तर हळूच फोडतान
काय नाश्ता करून भरायचं तिला आता आहे.
मोकळीच होय ती, त्याच्यामुळं टपकाने उचलली ती.
बघ ना, बघ ना.
चला भाऊ आता आवरलंय सगळं. उद्या आहे ना सकाळी सहा वाजताच आपल्याला पाथर्डीला जायचंय, कारण की पाथर्डीला भरतो शेळ्यांचा बाजार बुधवारी, तर तिकडंच जायचंय. सकाळी लवकर उठून जावं लागणार आहे. चला उद्याचं उद्या बघता येईल ना. आता आहे ना थोडे कामं करून घेऊ. पिल्लांचं आता आवरलंय. तुम्हाला सगळं दाखवतो मी लस बीस कशी पाजवायची, कारण की मला लई कमेंट येत होते की बाबा तुम्ही लस कोणती पाजवता, कशी पाजवता. आता सगळं तुम्हाला दाखवतो एकदम प्रॉपरमध्ये. हे दोन तीन दिवस झाले मागचे आहे ना जरा कोंबड्याचेच व्हिडिओ राहिले आपल्या कोंबड्याच्या पिल्लांच्या. सांगणं बी गरजेचं आहे, कारण की लोकांना कळलं पाहिजे. आता आपल्याकडून काल एका जणाने पिल्ला नेले, आता त्याला कसं कळलं की बाबा लस कशी द्यायची कशी द्यायची माहीत असतं, पण कशी द्यायची किती प्रमाणात द्यायची त्याच्यावर आहे ना जरा म्हणजे सांगावं लागतं. त्याच्यामुळे आहे ना आपण दोन तीन दिवसापासून जरा व्हिडिओ त्याच येऊ राहिल्यात. आता काल जे भाई पिल्लं नेले ना त्या पिल्लाला आहे ना आपण लस दिली नव्हती. आता मी त्याला सांगितलंय बरं का लस दिलेली नाही अजून, कारण की आहे ना लस जन्मल्यापासून सात दिवसानंतर देत असतो आपण. आता आहे ना त्यांनी कालच नेले, एक तर तीन चारच दिवस झाले ते. आता मग म्हणलं चल जाऊन दे, आता पिल्लांना आहे ना थोडी सर्दी बिर्दी लागायला लागली, थोडी कुचामल्यावानी बसायला लागली, त्याच्यामुळे म्हणलं सरसकट एकदा लासोटा देऊन टाकली का अजून सात दिवसांनी लासोटा दिल्यानंतर सात नाही तर पंधरा दिवसांनी आपण गंभोरा लस देणार आहे एक, ती पण व्हिडिओ काढूनच मी तिचा. चला आता बाबांनी चाललोय थोडं शाहूगावला काम आहे आपल्याला, ते काम करून येऊ. मग दुपारी निवांत झालं का आबाईचे पण पिल्लं आहे, त्याच्या पण पिल्लाला लस द्यायची आहे, सगळं दाखवतो तुम्हाला मस्त पैकी मी. चला आता आवरलंय बा. यायचं का तुला यायचं? हा हे काय लागलं? अरे गोचीड हायच का तुला? तुला गोचीड हायच का? थांब मला गोचीड काढून दे. हा कुठून येतो गोचीड? थांब थांब वर बघ, इकडं बघ इकडं बघ, गोचीड काढून दे मला तू. बघ एवढे बारीक गोचीड कुठून येते आणि कुठून नाही काय माहिती बाबा. आता आलोय मी इकडं कापसाकडं. मम्मी त्यांनी किती वेळ असलाय. अरे आज तर काकू येणार होते, काकू नाही आले का? अकरा वाजता येते करते, अकरा तर वाजलेत पण. बघ कापूस कसा फुटलाय भयानक.
ही दुसरी वेचणी जरा भयानक फुटली आहे. आता ही तिसरी जी वेचणी राहील ना, तिला एक दोनच बोंड राहते आणि त्यातले त्या ते भिजल्यावानी झाले, त्याच्यामुळे आहे ना लई हे झाली. असा टाकला मम्मी कमून ग वाळायला होय. काकू नाही आल्या उद्यापासून का? अरे देवा, चला ना जेवायला. कधी येता? हा
तुझ्या नंतर
तू इकडं आली का बंटे? बरं आहे बाबा. गोण न्यायची का? का नाही भरली नाही?
कोणती गोणी भरली वाळू घालायला
तू आला का लांगडू? हा नेऊ तसंच उचलून गठुडं मग. हो मम्मी, हा ते पण आहे. येतो थोड्या वेळाने मग मी जेवण करू. गोण न्यायलाच डायरेक्ट प्रॉब्लेम. हा आता साडे अकरा झालेत.
किती वाजले?
साडे अकराच झाले का? नाही, बारा वाजलेत. बारा वाजलेत पूर्ण अख्खे अख्खे.
एक वाजता.
बरं बरं, एक वाजता येतो. ऊन पण लागायला लागलंय भाऊ आता. ते असं वाळू घालावं लागू राहिला कापूसवाला. चला वहीन चट. बोंड कशी ओले येते बघा. दोन मिनिट. अरे हा काल रात्री पाऊस झालता तेव्हा भिजला हो. मी तरी म्हणलं एवढं ओलं कसं काय पाणी राहिलं गाडी दोन तीन दिवसाचं. या का पाणी. चला घरी. मी लस तयार केली आहे. हे जे औषध आहे सलाईन आणि ते पहिले मी इंजेक्शनमध्ये भरून घेतलं आणि मग इंजेक्शन डायरेक्ट लसमध्ये सोडलं. आता याच्यात आहे ना पूर्ण लस तयार झालेली ही. आता आहे ना बघा मी कसं करतो, दोन मिनटं आधी पूर्ण भरून घेतो हे, म्हणजे काम होऊन जाईन आधी याच्यात. न आता मला वाटतं ही इनफ आहे ह्या पिल्लांना आणि त्या सगळ्या पिल्लांना इनफ. म्हणजे अजून थोडं अजून थोडं टाकतो मग होऊन जाईन एकदम इनफ. चला आता ही जी लस आहे ना, ही लस पूर्ण इंजेक्शनमध्ये भरून घ्यायची हळूहळू हळूहळू हळूहळू, आणि अशा एखाद्या ड्रॉपरमध्ये पूर्ण भरून टाकायची. चला आता मी वॅक्सिन घेतली याच्यात भरून, आता एक एक पिल्लाच्या डोळ्यात सोडायची. चला आता आपण आहे ना वॅक्सिनेशन देऊ राहिलो पिल्लांना. पिल्लांना आहे ना बघा असं डोळ्यातून द्यायचं असतं. बघा आता बघा असं डोळ्यातून दिलं आणि किती मोठा जरी थेंब असला ना बरोबर ते हे करून घेतात. आता दोन्ही डोळ्याला देऊ राहिलो. जसं सोपं वाटन तसं काही जण नाकात पण देतात, काही जण तोंडात पण देते. तोंडात तर मी अजून बघितलं नाही बरं का, पण आहे ना डोळ्यातून मला सोपं जातं आणि शक्यतो डोळ्यातूनच देतात. आणि हे निळं पाणी याच्यामुळे आहे की बाबा असं जर दिलं ना आपण एकदा तर आहे ना त्यांच्या डोळ्याला निळं राहतं थोड्या वेळ, मग कळतं आपल्याला हे याला दिलेलं आहे, याला डबल नको जायला, त्याच्यामुळं तसं. चला आता मी घेतो टपा टपा देऊन सगळं मस्तपैकी. आणि ते निळा कलर इतका पॉवरफुल आहे बघा, हात सुद्धा निळा झालाय पूर्ण माझा. आणि नंतर जर उरलं ना वॅक्सिनेशन, आता तुम्ही म्हणता एवढं उरलं तर काय करायचं, थंड पाणी करायचं बर्फाचं आणि त्याच्यात द्यायचं ठेवून ते, आणि मग पिल्लांना प्यायला द्यायचं तेच पाणी, डायरेक्ट थंडच थंडच पाणी, हे औषध बी त्यात द्यायचं टाकून ओके मध्ये. चला बुवा आता सगळे झालेत, बदकाचे सुद्धा मोठे प्युअर गावरान सुद्धा बघ कसे निळे निळे झालेत आता, बघा कसे निळे निळे झाले. आणि छोटे प्युअर गावरान सुद्धा बघ कसे निळे निळे झाले डोळे आता. ओके झालं वॅक्सिनेशन, एवढं सोपं असतं. आता हे आहे ना हे फेकून द्यायचं. चला तर मंडळी मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथंच संपवू. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Tata bye bye. तुम्ही ना साधं सलाईनचं पाणी सुद्धा वापरू शकतात, पण निळं याच्यामुळे वापरायचं की बाबा हा कळत आहे आता याला डबल नाही जाणार, याला लस दिलेली आहे, याला डबल नाही जाणार, त्यासाठीच निळं दिलं तर मला त्यांनीच दिलं. तर शक्यतो पांढरंच देतात बरं का पाणी, पण आता हे निळं दिलं म्हणून तुम्हाला सांगितलं मी.